नमस्कार, Health with Dhananjay official चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 90 डे चॅलेंजमधला आजचा सहावा दिवस. आज मी आपल्याबरोबर वजन कमी करण्यासाठी काही टिप्स शेअर करतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला वजन जर कमी करायचं असेल तर आपल्याला आपलं जे जे आपण दररोजचं जे जेवण घेतो ते जेवण आपल्याला अर्धं करावं लागेल आणि जेवणामध्ये जो आपला गॅप असणार आहे तो आपल्याला 8-8 असा 3 वेळाचा जो करावा लागेल. आयुर्वेदात भरपूर वेळा सांगितलं आहे की तुम्ही सूर्य मावळायच्या अगोदर जेवा, परंतु ते आपल्याला कामाच्या धगधगीने ते आपल्याला शक्य होत नाही. म्हणून आपण शक्यतो संध्याकाळचं जेवण 8 वाजायच्या आत घ्या, त्यानंतर सकाळचं जेवण पुन्हा 8 वाजायच्या आत आणि त्याप्रमाणे आपण सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असा जर 8-8 तासाचा गॅप जर ठेवला तर आपल्याला वजन कमी करण्यास नेहमीच मदत मिळते आणि अन्नपचनाला देखील पुरेसा वेळ मिळतो. मग वजन कमी करताना नेमकं आपण काय घेतलं पाहिजे? तर आपलं वजन हे प्रामुख्याने जे ज्वारी, बाजरी, गहू अशा पद्धतीचे जे पदार्थ जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर आपलं वजन हे वाढतच असतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे की जर ज्वारीची भाकरी आपण घेत असेल तर ती ज्वारीची भाकरी आपण अर्धी घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर आपण भाजीही जास्त प्रमाणामध्ये घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाणी पिताना जसं आपण पाणी पितो, जसं चूळ भरतो, अशा पद्धतीने जर आपण ते पाणी पिलं पाहिजे. याच्याने काय होईल, आपल्या तोंडातील जी लाळ आहे ती लाळ आपल्या पोटात जाऊन पचन होण्यास आपल्याला मदत होईल. आणि दुसरी गोष्टाची महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला आपण मी काही जे एक्सरसाइज दाखवतो त्या एक्सरसाइज आपण ह्या त्याचबरोबर केल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की एका दिवसात लगेच काही वजन कमी होणार नाही आणि एका दिवसात ती गोष्ट आपली लगेच काही शक्य होणार नाही. परंतु आपण हे जर दररोज दररोज करत राहिलो तर एक दिवस नक्कीच होईल. आपली नेहमीची टॅगलाईन आहे की एका दिवसात होणार नाही पण एक दिवस नक्कीच होणार. धन्यवाद.